Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या काही महिन्यापासून मराठा समाजाचा संघर्ष सुरू होता. त्या लढ्याला अखेर यश आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा बांधवांना आरक्षण देण्याबाबत शब्द दिला होता. आरक्षण मिळाल्यानंतर लिंबू सरबत देऊन मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची सांगता केली आहे. आरक्षणाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समिती स्थापन केली होती. त्यानंतर बराच वेळ उलटून निर्णय न आल्याने मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने कूच केली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पार पाडून मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या पूर्ण करून उपोषण सोडविले. यानंतर सर्वत्र जल्लोष साजरा होऊ लागला.
सकल मराठा समाजाच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली मागणीला न्याय मिळताना आज या ठिकाणी दिसतोय. खरं तर जरांगे पाटील यांच्या समर्थ नेतृत्वाखाली ना भूतो ना भविष्य असं आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. आपण बघतोय मराठा समाजाने मुंबईला थांबवण्याचं काम 2 ते 3 दिवसापासून केलेलं आहे. मराठा समाजाच्या ज्या मागणी होत्या त्या कुणबीमधून आरक्षण असेल, इतरही काही मागण्या होत्या, त्या सर्वची सर्व मागण्या या सरकारने मान्य केल्या, त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. परंतु हा जल्लोष सादर करत असताना याही पूर्वी आम्हाला आमच्यावर घात झालेला आहे. परंतु जरांगे पाटलांनी मगाशी सांगितलं आणि समस्त समाजाची हीच भूमिका आहे, जर सरकारने याच्यामध्ये काही दगाफटका केला तर आम्ही आज तुम्हाला डोक्यावर घेतोय, परंतु जर दगाफटका झाला तर त्या डोक्यावरनं तुम्हाला खाली पायदळी तुडवायचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निर्धार केलेला आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याचे वृत्त कळताच नाशिकमधील आडगाव या ठिकाणी देखील सकल मराठा समाज यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून व मिठाई वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत डीजेच्या तालावर ठेका धरत आनंद साजरा करण्यात आला. गणेश खराट, Daksh News, आडगाव, Nashik.